नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया मित्रांनो, कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आकर्षक ऑफर, आता कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये. जर कोणी शेतकरी बांधवांना लांब फोकस देणारी कमांडो टॉर्च आपल्या शेतीच्या कामासाठी हवी असेल तर या नंबरवरती मिस कॉल द्या. आमचे कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली पाच हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती आहे वर्धा, आवक झालेली एक हजार नऊशे ऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे सोळाशे दहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एक हजार नऊ क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली आहे चारशे सहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे सत्तर रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. जर आपल्या बाजार समितीमधील बाजारभाव आपल्याला जर अपडेट करायचे असेल तर व्हिडिओच्या कमेंट खाली नक्की कमेंट करून आजचे बाजारभाव टाका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.